मस्त टाइमपास करायचा म्हणून तुम्ही मोबाईल हातात घेऊन बसलाय आणि व्हॉट्सॲपवर तुमचाच लीड रोल म्हणजेच तुम्ही हिरो असलेला एखादा तसला व्हिडिओ तुम्हाला आला तर? किंवा समजा तुम्ही काम करताय पण तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा अत्यंत टेन्शनमध्ये तुम्हाला फोन आला आणि त्यानं मोबाईलवर आलेला OTP मागितला आणि तुमचे सगळे पैसे ट्रान्सफर झाले तर? नमस्कार, मी सागर, तुम्ही बघता infogappa. आजच्या या भागात जाणून घेऊयात सध्याचा अत्यंत हॉट टॉपिक असलेल्या आणि आपलं टेन्शन वाढवणाऱ्या deepfake या टेक्नॉलॉजीविषयी. इन्स्टा स्क्रोल करत असताना काही दिवसांपूर्वीच एक व्हिडिओ समोर आला. आता तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं, पण तो व्हिडिओ साधा नव्हता. त्यामध्ये एका बड्या कंपनीचा संस्थापक भाषण देत होता. भाषण देता देता तो सांगत होता की तुमचे पैसे आमच्या कंपनीत इन्व्हेस्ट करा, तुम्हाला त्याचा आम्ही काहीच दिवसात चांगला परतावा देऊ. भाषण होतं 2-3 मिनिटांचं, पण त्या पोस्टखाली अकाउंट डिटेल्सही देण्यात आले होते. ही कंपनी एकतर माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील जगभरात प्रचंड विश्वास आणि गुडविल कमावलेली अत्यंत चांगली कंपनी. मग अशा कंपनीला क्राऊड फंडिंगची गरज का पडली म्हणून तो व्हिडिओ मी पुन्हा पुन्हा पाहिला. तेव्हा लक्षात आलं की हे प्रकरण वेगळंच आहे. हे प्रकरण डीपफेकचं आहे. आता हा प्रकार तुमच्या कानावर कधी ना कधी पडलाच असेल, पण हा नेमका प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या सगळीकडे निवडणुकांचं वार आहे. भारतात आणि ब्रिटनमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या. तर आत्ता हा व्हिडिओ तयार करत असताना अमेरिकेची निवडणूक प्रोसेस सुरू आहे. इथं निवडणुकांचा उल्लेख करायचं कारण म्हणजे या निवडणुकांमध्ये जोरात चालणारी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी. त्यावर मेसेज, व्हिडिओ, ऑडिओ आला की पुढे ढकला. असलेल्या माहितीची खातरजमा करायचा विषय तर लांबच, मग त्यातून पुढं अनेकांचं वैयक्तिक सामाजिक आयुष्य पणाला लागतं. पण हे तेवढ्यावरच भागेल असंही नाही, जीवावरही बेतू शकतं. अशा घटना आपल्याकडे सर्रास घडतात. पण या सगळ्या भानगडींच्या मागे आहे तो म्हणजे वेगानं फोफावणारा deepfake नावाचा झोल. डीपफेकच्या माध्यमातून झोल करून प्रत्यक्षात नसलेल्या गोष्टी त्या तशा आहेत असा भासवण्याचा हा प्रकार. पण आता त्याचं रूप तेवढंच राहिलेलं नाही बरं का. त्या पुढे जात डीपफेकनं अत्यंत उग्र रूप धारण केलंय. या माध्यमातून एखाद्या व्हिडिओमध्ये मूळ व्यक्तीच्या ऐवजी दुसरा अन्य कुणीही भासवणं शक्य होतं. अगदी तुम्ही आम्हीही आपल्याला माहीत नसताना एखाद्या व्हिडिओमध्ये लीड रोलला येऊ शकतात. पण हा व्हिडिओ आपल्याला हिरो बनवेलच असं नाही, तर तो आपल्याला आयुष्यातूनही उठवू शकतो. deepfake यामध्ये दोन शब्द आहेत, डीप आणि फेक. यातलं डीप आलं आहे ते DeepLearning नावाच्या संकल्पनेतून. फेक म्हणजे अर्थातच बनावट, म्हणजेच DeepLearning technology विषयीचा गैरवापर करून काहीतरी बनावट तयार करणं आणि ते खरंच आहे असं भासवणं म्हणजे deepfake. आता हा प्रकार आपल्याला तसा काही नवीन नाहीये. कित्येक वर्ष आधीपासून असे प्रकार समाजातले तथाकथित भुरटी लोक करतच आहेत. खोटी कागदपत्र तयार करणं, पोलीस असल्याचं भासवणं, मोठमोठ्या पदांसाठी डुप्लिकेट I card तयार करून लोकांना वेड्यात काढणं, ही झाली त्याची काही उदाहरणं. अगदी लग्नाचेही बोगस फोटो पुरावे तयार केल्याची उदाहरणं आपल्याकडे आहेतच.
याचंच अत्यंत ॲडव्हान्स आणि अत्यंत धोकादायक रूप म्हणजे deepfake. Deepfake तंत्रज्ञानात बनावट मजकूर आणि बनावट फोटो यांच्या पुढची पायरी असते, ती म्हणजे बनावट व्हिडिओची किंवा ऑडिओची. ती pushpa मूवीतली rashmika आठवतीये ना, तिचा एक व्हिडिओ जाम व्हायरल झाला. तो व्हिडिओच तसा होता की कुणीही पाहिलं तरी भुवया उंचवणार आणि तो शेअर होणार. त्यानंतर मग काजोल, कॅथरीना, आलिया यांचेही व्हिडिओ याच पद्धतीने समोर आले आणि शेअरही झाले. पण त्यानंतर आपले लाडके यशस्वी पंतप्रधान narendramodi साहेब एका कार्यक्रमात मस्त ठेका धरून गरबा खेळत असल्याचं समोर आलं. कसला कहर आहे ना. या व्हिडिओलाही नेहमीप्रमाणे जनतेनं भरभरून प्रेम दिलं आणि तोही व्हायरल झाला. बरं, हे फक्त भारतातच नाही बरं का, अमेरिकेमध्ये माजी राष्ट्राध्यक्ष barakobama आणि फेसबुकचा करता धरता markzuckerbergही आघाडीवर होता. आता बोला, आता rashmika, काजोल, कॅथरीना, आलिया, अगदी मोदी साहेब, ओबामा, झुकेरबर्ग एवढी मोठी माणसं या व्हिडिओत आल्यावर तशी शंका यायचं काही कारणच नाही. म्हणून तर जगभरात त्याचं शेअरिंग खूप मोठ्या प्रमाणात झालं. पण प्रत्यक्षात मात्र हे व्हिडिओ बनावट होते हे नंतर पुढे आलं. सध्या आपण निवडणुकींच्या वातावरणातून गेलोय, तेव्हा आपण त्याचंच एक उदाहरण घेऊ आणि हा प्रकार नेमका कसा होतो ते समजून घेऊ. समजा एखाद्या राजकीय नेत्यानं एखादं भाषण केलेलंच नसतं किंवा तो तसा बोललेलाच नसतो, पण त्याच्या तोंडी वेगळीच वाक्य घातली जातात. आता हेच बघा,
शुरुआत में मैं आपको कह देता हूं, जो बात सच है, 2024 4 जून narendramodi हिंदुस्तान के प्रधानमंत्री रहेंगे। आप लिख के ले लो, narendramodi जी हिंदुस्तान के प्रधानमंत्री बन सकते हैं।
वेड्यातला वेडा माणूसही इलेक्शन लढवताना असं बोलू शकेल काय? पण तरीही हा व्हिडिओ शेअर झाला आणि त्याचा खूप आनंदही घेतला गेला. पण प्रत्यक्षात मात्र भाषणात वेगळंच बोललं गेलं होतं, ते हे होतं.
शुरुआत में मैं आपको कह देता हूं, जो बात आपको हिंदुस्तान की मीडिया कभी नहीं कहेगी, मगर जो बात सच है, 2024 4 जून narendramodi हिंदुस्तान के प्रधानमंत्री नहीं रहेंगे।
हे करण्यासाठी मूळ व्हिडिओमध्ये चपखल बसणारे बदल करावे लागतात. अर्थात या व्हिडिओमध्ये कसलीच गडबड वाटत नाही, आवाजही तंतोतंत तसाच जुळतो, हालचालही एकदम परफेक्ट आणि चेहरा तर काय बोलायचं. rashmika चा व्हिडिओ आपण पाहिलेलाच आहे, नसेल पाहिला तर अभ्यास म्हणून यूट्यूबवर शोधू शकता. हे इतकं तंतोतंत जुळवणं म्हणजे deepfake.
हे अशा पद्धतीनं deepfake तयार करणं हे काही सामान्यांचं काम नाही. ArtificialIntelligence म्हणजेच AIची ज्याला सर्वतोपरी माहिती आहे, त्यासोबतच ज्याच्याकडे एडिटिंगचा अत्यंत ॲडव्हान्स स्किल आहे आणि तेवढीच ॲडव्हान्स technology आहे, असाच व्यक्ती या प्रकारे deepfake तयार करू शकतो. आता यासाठी त्या व्यक्तीकडे असे चेहरे असलेले, आवाज असलेले, ज्यामध्ये शरीर पूर्ण दिसत आहे असे लाखो व्हिडिओ असणं अपेक्षित असतं. असे व्हिडिओ असतील तर हव्या त्या चेहऱ्याखाली हवे ते शरीर किंवा धड ठेवलं जातं. त्यातले काही चेहरे आणि त्याला लावलेले दुसऱ्याचे धड मॅच होत नाही, पण काही चेहरे आणि शरीर मॅचही होतात. मग त्यावर पोस्ट प्रोसेस केली जाते. आता एवढं सगळं करण्यासाठी शेकडो तास काम करावं लागेल, पण तसं नाहीये. आता त्यासाठी AIची मदत घेतली जात असून या माध्यमातून अगदी काही वेळातच असे व्हिडिओ तयार होत आहेत. यासाठी हालचाली, लिप, फेस, कपडे या सगळ्यांचं मॅचिंग AI स्वतः करतं. त्यामुळं सामान्य डोळ्यांना त्यातील दोष काढणं जवळजवळ अशक्यच होऊन बसतं. AI तंत्रज्ञान कम्प्युटरला काम कसं करायचं हे सांगू शकतं, पण त्यासाठी आवश्यक असतं ते म्हणजे मशीन लर्निंग. आपण वापरत असलेला लॅपटॉप किंवा कम्प्युटरला आधीच वेगवेगळ्या लँग्वेजेसच्या माध्यमातून काम शिकवून ठेवलेलं असतं, पण आता लँग्वेजेसच्या पुढे जात AIच्या माध्यमातून मशीन लर्निंग केलं जातं. याद्वारे कम्प्युटरला भरभरून माहिती पुरवली जाते. त्यानंतर त्यालाच ते या माहितीच्या आधारे शिकायला सांगितलं जातं. थोडक्यात काय तर दिलेलं पुस्तक तूच वाच, तूच अभ्यास कर, तूच समजून घे आणि तूच परीक्षा देऊन डिस्टिंक्शनमध्ये पास हो. पण यासाठी दिलेलं पुस्तक मात्र आपलं असेल. पण मशीन म्हणजे काही माणूस नाही, दिलेला ऑर्डर ते तंतोतंत पाळतच. Deepfake हे एखाद्याला सहजच आयुष्यातून उठवू शकतं. rashmika, काजोल, कॅटरीना, आलिया ही तर वरवरची उदाहरणं आहेत. डीपफेकनं लेवल कधीच सोडलेली असून अश्लील, बी किंवा सी ग्रेड व्हिडिओ तयार करण्यासाठी ते वापरलं जातंय. त्याचा धोका जेवढा महिलांना आहे तेवढाच पुरुषांनाही आहे. डीप ट्रेस नावाच्या एका संस्थेनं केलेल्या अभ्यासादरम्यान आजवर एकूण 15,000हून अधिक deepfake व्हिडिओ ऑनलाईन उपलब्ध असल्याचं समोर आलं होतं. त्यापैकी 96% व्हिडिओ पॉर्नोग्राफिक कंटेंट असलेले होते, तर 4% व्हिडिओमध्ये जरा वेगळा कंटेंट होता. अर्थात आता हा आकडा कित्येक पटींना वाढलेला असू शकेल. सध्याच्या घडीला फक्त फोटो आणि व्हिडिओ डीपफेकच्या माध्यमातून तयार केले जात आहेत असं नाहीये. या technology नं आता आपल्या आवाजालाही घेरलंय. आता तुमचा माझा आवाज केवळ 15 सेकंद ऐकून AIच्या माध्यमातून तो क्लोन करता येतो. मग त्याचा वापर करून फसवणूक करणं सहजच शक्य होतं. तुमच्या कुटुंबाच्या सदस्याच्या आवाजाशी तंतोतंत जुळणाऱ्या आवाजात तुम्हाला फोन येतो. बोलणाऱ्याकडून खूप गडबड असल्याचं भासवलं जातं. आपण हा आवाज आपल्या कुटुंबातील सदस्याचाच आहे असं मानलेलं असल्यानं मग त्यांना मोबाईलवर आलेला OTP मागू देत किंवा डायरेक्ट पैसे मागू देत, ते आपण देतो आणि मोठ्या फसवणुकीला सामोरे जातो. अशा घटना जवळजवळ रोजच घडत आहेत. व्हॉइस क्लोनिंग एवढ्यावरच थांबत नाही. अगदी आपल्या गायकांचे आवाज क्लोन करून ऐकवले जात आहेत. एवढंच कशाला, आपल्या मोदी साहेबांच्या आवाजातील अनेक गाणीही आपण व्हॉट्सअप फॉरवर्ड व्हिडिओमध्ये ऐकलेली आहेतच की.
समजा एखादा सेलिब्रिटीचा व्हिडिओ तुमच्याकडे आला आणि त्या व्हिडिओमध्ये त्याला साजेसं नाही असं तो काहीतरी करतोय किंवा बोलतोय. उदाहरण म्हणून रणवीरचा हा व्हिडिओ बघा.
मोदी जी का पर्पस यही है, उनका उद्देश्य यही था कि वो सेलिब्रेट करे हमारी दुखी हुई जीवन और दर को, हमारी बेरोजगारी को, हमारी महंगाई।
यामध्ये भर निवडणुकीच्या काळात ranveersingh सारखा मोठा सेलिब्रिटी मोदींच्या विरोधात बोलताना दाखवला गेला. प्रत्यक्षात मात्र तसं काही नव्हतंच, तो वेगळंच बोलत होता. त्याचा आवाज क्लोन करून वापरला गेला होता. पण हे समजण्यासाठी शेअर झालेले व्हिडिओ नेहमी काळजीपूर्वक बघायला हवेत. या व्हिडिओमध्ये रणवीरचं बोलणं आणि त्याच्या ओठांच्या हालचाली अजिबात मॅच होत नसून व्हिडिओ अत्यंत ब्लर आहे. अशा वेळी व्हिडिओत दाखवलेल्या व्यक्तीचा चेहरा आणि त्याचं शरीर जुळतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरतं. व्हिडिओमध्ये केलेले हे फेरफार किंवा बदल मोबाईलच्या लहान स्क्रीनवर दिसून येत नाहीत, पण मोठ्या स्क्रीनवर मात्र ते लक्षात येऊ शकतात. डीपफेकच्या जाळ्यात अडकू नये यासाठी आलेल्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणानं विश्वास ठेवणं टाळायला हवं. शेअरिंगमधून समोर आलेला मजकूर अधिकृत किंवा बरोबरच असेल याची खात्री बाळगू नये. खरं तर त्याची खातरजमा करायला हवी. अलीकडं कुणाच्याही नावावर काहीही खपवलं जातं. लोकांचा विश्वास बसावा म्हणून ही बातमी त्या ठिकाणची आहे किंवा हा व्हिडिओ एखाद्या मोठ्या संस्थेनं तयार केला आहे अशा अफवा बिनधास्त पसरवल्या जातात. काही दिवसापूर्वी दिवे घाटात कंटेनर उलटून भीषण अपघात झाल्याचा व्हिडिओ समोर आला. तो काही तासातच जोरात व्हायरल झाला, पण प्रत्यक्षात दिवे घाटात असं काहीही झालेलं नव्हतं. तो व्हिडिओ भलतीकडचाच होता. आता सर्वात महत्त्वाचं, आपण म्हातारं झाल्यावर कसं दिसू किंवा तरुणपणी आपण कसं दिसत होतो किंवा आणखी हँडसम कसं दिसू हे पाहण्याच्या नादात आपण अनोळखी वेबसाईटवर सध्या आपले स्वतःचे फोटो बिनधास्त अपलोड करतोय आणि ते तेवढ्याच आवडीनं शेअरही करतोय. फेसबुक आणि instagramवर आपण हे बऱ्याचदा बघितलं असेल. मात्र आपल्या या कृतीतून आपण डीपफेकच्या जाळ्यात अडकायला स्वतःहून सुरुवात करतोय. त्यामुळे इथून पुढे आता असं करताना किमान 100 वेळा तरी विचार करा. भारतामध्ये IT ॲक्टच्या खाली यावर कारवाई होऊ शकते, पण ॲडव्हान्स technology, देशांच्या सीमा, तिथले वेगवेगळे स्थानिक कायदे अशा अनेक अडचणी समोर आहेतच. परंतु डीपफेकविषयी आणखी कडक धोरण स्वीकारण्याची तयारी भारत सरकारने केलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची आणि कौतुकास्पद बाब आहे. डीपफेकचा जन्म मुळातच DeepLearning झाला आहे. एखाद्या चांगल्या technology चा गैरवापर होऊन त्याचं अत्यंत भयानक स्वरूप आपल्यासमोर कशा प्रकारे येऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण. पण तरीही या deepfake नावाच्या झोलविषयी तुम्हाला काय वाटतं? त्यातून कशा प्रकारे मार्ग काढायला हवा किंवा त्याचा वापर करून आणखीन वेगळ्या पद्धतीने फसवणूक करता येऊ शकते का, याविषयीचा तुमचा अभ्यास किंवा तुमची मतं कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी infogappaला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.